कार अपघातानंतर रात्री चालणाऱ्या पबमुळे पुणे शहर चांगलं चर्चेत आलंय त्याच्याविरोधात कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी आवाज उठवलाय या अपघात प्रकरणी रोज नवनवीन खुलासे होत असतानाच आमदार रवींद्र धंगेकर यांनी पोलिसांसमोरच पुण्यात घेतल्या जाणाऱ्या हप्त्यांची यादीच वाचून दाखवली यामध्ये पोलिसांना वेगवेगळ्या प्रकारे जवळपास सत्तर लाखापेक्षा जास्त हप्ते मिळत असल्याचा आरोप केला गेलाय पार हप्ते वसुलीची वा यादी वाचत धंगेकर अंधारे यांनी पोलिसांना जाब विचारलाय पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात तुमच्या वसुली नाव पहिला आहे कॉन्स्टेबल सुरवे पण बाळासाहेब राऊत राहुल रामनाथ आणि आपलं चरणसिंग राजपूत हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवाने नुसेना दिल्या तर तुम्ही चालवले कसे हे पप चालले कसे आहे आणि या पब मध्ये तुम्ही जे नेमावली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय तुम्हाला आम्ही बोलायला आले आता आम्ही सरळ बोलतो याच्या पुढे सरळ बोलणार नाही आमच्यावर काय ऍक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना नागरिकांना आमची मूल्यदर्शना पण होऊन देणार नाही तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करता ताई प्रत्येक ठिकाणी याची वसुलीची यादी ही आणि तुम्हाला तुमच्या तुमच्याकडची लोक पैसे घेताना वे ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा आम की आमचं आम काम किती व्यवस्थित चाललंय आणि आम्ही आता घर बसणार नाही आम्हाला पोलिसांनी काय कळूया गव्हर्नमेंटनी काय कळूया आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आम्ही रस्त्यावर उतरणारे सुषमा ताई मोहनदादा गाजा वगैरे आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं काम केलं साहेब तुमच्याकडे आम्ही चहा कधी आलो नाही सगळ्या माध्यमांच्या एकदा यादी मोठ्याला वाचली पाहिजे लेट नाईट द रूप टॉप द माफिया एक लाख रुपये एजंट टॅक्स प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार टोटल दहा ते बारा आउटलेट बॉलेर दोन लाख महिना यादी फार मोठी आहे यादी वाचल्यासारखी यादी आहे ही एक्साइज डिव्हिजन बारा प्रत्येकी पन्नास हजार सहा लाख दारूचे होलसेल बत्तीस बिअर शॉपी पुन्हा पाच शहरातले स्वतः एजंट म्हणून आता या सगळ्यांमध्ये जर मी हे यासाठी वाचून दाखवलं रवी बाबू यादी अगदी बरं केलं मागच्या वेळेला ललित पाटीलचं जेव्हा प्रकरण झालं आणि आम्ही हे मांडायला गेलो तेव्हा एक्साइज मिनिस्टर शंभूराज देसाई यांनी आमच्यावर आब्र नुकसानीचा केस वीज टाकायची भाषा केली आता काय म्हणणं असेल की याचे सगळे जर व्हिडिओ पुरावे दाखवले याचे सगळे जर पुरावे दाखवले तर आता काय म्हणणं असेल ललित पाटील प्रकरणामध्ये आम्ही अजय तावरेंचं नाव घेतलं होतं ससून मध्ये ज्या अजय तावरेला तेव्हाच अटक करणं अपेक्षित होतं आता एका लल्लू पंजू फक्त एक सॅम्पल दिलं म्हणून जर अटक केली जात असेल तर काय करायचं हा अजय तावरे असेल संजीव ठाकूर असेल त्याच्या अटकेची आपण जेव्हा जेव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा वेगवेगळ्या खात्यांच्या मंत्र्यांनी दबाव आणला वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी केसच के लागायची भाषा केली आमचं सरळ साधं म्हणणं आहे आमचं व्यक्तिगत कुणाशी वैर नाही एकाही पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याशी आमचं वैर नाही पण पुणेकरांच्या भविष्याशी काय खेळताय त्याच्यामध्ये तुम्ही आजच्या आज आम्हाला जेवढ्या परवानग्या मरबाने बांधका आम्हाला दिल्यात त्या दाखवज्याने तुम्ही परवानगी दिल्या त्या एका आताच्या आत्ता त्या एक तासाभरात तुम्ही सगळं कामगार आम्ही बसायला तयार होतो रद्द केल्याशिवाय आम्ही इकडनं हल्लो नाही आणि तुम्हाला सांगतो आमची महत्वाची आणल्याशिवाय पात्राकडे टाकता येत नाही तुम्ही ज्या परवानगी दिल्या त्या कुठल्या धर्तीवर दिल्या कलेक्टरने कुठल्या तुम्ही हे शहानिशा करून आम्हाला एक तुम्हाला वेळ घ्यायचा देऊ घ्या आणि सगळे परत बार चालू झालेला ना आणि जे बार चालू आहेत त्यांना तुम्ही कारवाई केली शिवाय आम्ही आता आज आलोय पण तुम्हाला आम्ही वे वेळ उद्यापर्यंत देतोय जर नाही झालं तर परवापासून मी इथे येऊन बसणारे आंधारी टाईमला प्रचारवर जायचं असेल पण मी तर चोवीस येतो